हॅलो, नमस्कार. येस येस उज्ज्वलाजी, बोला. काय काय चालू आहे, कसं कसं चालू आहे ते सांगा, बोला.
चालू आहे मॅडम. तुम्हाला मी DHC मध्ये सगळे शेअर केलेलेच आहे अनुभव, जसे येत आहेत तसे म्हणजे. आणि सगळ्यात मोठं जे काम होतं ते माझं ते झाले कोर्टाचं, त्याच्यामुळे ते खूपच माझं पुढचे काय म्हणतात कामं मार्गी लागले ते.
लागलेत.
हा.
किती छान.
तर मला म्हणजे ओव्हरऑल तुमच्यासोबत माझं खूप छान म्हणजे जी काही जर्नी होती आपली ती ICH ती खूप छान झाली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मला खूप काही असं शिकण्यासारखं पण भेटलंय आणि माझा आत्मविश्वास एक वाढलेला आहे. म्हणजे अगोदर होता पण एवढा म्हणजे फुलफिल नव्हता तो, पण तो असं कुठंतरी डळमळत होता नाही का.
हम्म, हम्म, हम्म.
तर तो म्हणजे एकदम आता मी कुठलंही काम कॉन्फिडन्सने मी करू शकते की असं हे करते मग चुकेल का काय, हे होईल का, कुणी काय बोलेल का.
हम्म, हम्म,
तर मी आता डायरेक्ट निर्णय घेते आणि ते बरोबरच असं म्हणजे सिद्ध करून दाखवते मी की मी करते ते बरोबर करते.
हम्म, हम्म. करते.
आणि हा मुलांच्या बाबतीत पण मला म्हणजे चांगले अनुभव आले. मला जिथं वाटत होतं की माझ्या मुलाचं ऍडमिशन, तुमच्यासोबतची जर्नी छान होती. माझा म्हणजे आता आपलं हे जे क्लॅरिटी कॉलमध्ये आपण भेटतच असतो, तुम्ही आमचे प्रश्न सॉल्व्ह करत असतात, खूप छान वाटतं सगळ्या ह्याच्यामध्ये की खूप काही शिकायला भेटतंय आणि नवीन काहीतरी शिकते मी आणि माझ्यामधला कॉन्फिडन्स वाढलाय. आणि आपले जे असे वाटतं की आपल्याला हे व्हावं ते व्हावं, मॅनिफेस्टेशन थोडक्यात, तर ते पण माझं बऱ्यापैकी वाढलेलं आहे चांगल्या पद्धतीने.
हम्म. हो.
आणि काही खावंसं वाटलं तर ते आपोआप भेटल्या जाते.
लगेच <laughs> लगेच मिळतं.
<laughs>
वा, खूप छान.
आणि माझ्या भावासोबतचे पण जे रिलेशन्स आहेत तर ते पण म्हणजे एक 2-4 वर्षापासून आमच्यामध्ये जरा काही असे म्हणजे आम्ही बोलत नव्हतो एकमेकांसोबत, तर ते पण आम्ही आता बोलायला लागलोय.
हम्म, हम्म. ओके.
मी आता गेले होते त्याच्याकडे रक्षाबंधनला, तर खूप छान बोलले सगळेजण, भाऊ भाऊजाई वगैरे मला सोडवायला पण स्टँडवर आले.
वा.
मला एक तो खूप सुखद अनुभव होता. म्हणजे मी असं इमॅजिन पण नव्हतं केलं की ते भाऊ आला असता, पण मग बाकीची सगळी फॅमिली, भाऊ म्हणजे त्यांची मिस, त्याची बायको किंवा मुलं, खूप छान वाटलं.
म्हणजे नातेसंबंध खूप चांगले झाले तुमचे.
आणि नातेसंबंध खूप चांगले झाले. हो.
वा, मस्त.
हो.
हम्म, हम्म. आणि याच्यासाठी तुम्ही कुठेही त्यांच्याकडे गेला होतात किंवा त्यांची माफी मागितली किंवा काही काही केलं होतं?
नाही. नाही, नाही. नाही, काहीच नाही, काहीच नाही. जे काय आहे ते तुम्ही सांगितलं त्याप्रमाणेच मी इथं आपलं चॅन्टिंग, टॅपिंग वगैरे, परत तुमचे व्हिडिओ बघून तुम्ही जे रिलेशनशिपसाठी सांगितले होते ते सगळे बघून मी म्हणजे इथल्या इथंच मी केलं की त्यांच्याकडे गेले नाही की तू असं कर हे कर, असं काहीच नाही.
हम्म. केलं. हम्म, हम्म. Okay, ग्रेट.
हम्म.
मुलांच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचंय? म्हणजे मुलांबाबतची तुम्हाला काळजी होती किंवा असं एक असतं ना एक साधारण आईला की ऐकतच नाही किंवा कसं होणार आहे वगैरे, तर ते आता कुठपर्यंत आलं?
हम्म. हम्म.
मुलं म्हणजे तसा छोटा मुलगा माझा हट्टी आहे. मोठा मुलगा ऐकायला लागलाय म्हणजे असं नाही का. तो पण त्याचं त्याचंच चालवायचा अगोदर नाही का, मी म्हणेल ते. आता तो घरात मोठा म्हटल्यावर मग त्याचं तो पण आता ऐकतो म्हणजे माझं विचारून करतो मला कामं, की आई असं, ताई तसं.
वा. हा.
आणि छोटा मुलगा पण म्हणजे मला वाटत होतं त्याचं ऍडमिशन तिथं व्हावं, त्याची इच्छा नसताना पण ते कॉलेज चांगलं होतं, त्याच्यामुळे मला वाटत होतं की तिथं त्याचं ऍडमिशन व्हावं. तरी पण तो गेला तिथं आणि तिथं म्हणजे आता चांगला रुळतोय तो. मी इथूनच सगळं करते त्याच्यासाठी, चॅन्टिंग टॅपिंग आपल्या जर्नलमध्ये पण लिहिलेलं.
हो. <chuckles> आणि मेन म्हणजे तुम्हाला जे कॉलेज हवं होतं ते त्याला मिळालं, राईट?
तेच मिळालं त्याला.
हा.
हो. आणि एक विशेष सांगायचं म्हणजे असं 11वीला ऍडमिशन आणि ह्याच वर्षी ऑनलाईन झालं होतं. तर पहिले 2-3 राऊंड त्याचं म्हणजे इथं त्याची इच्छा नव्हती, तर त्यांनी ते जे मला लागत होतं ते कॉलेज त्यांनी काही टाकलं नाही त्याच्यात. पण त्या म्हणजे काय काय माहिती त्याचा तिन्ही राऊंडला नंबर नाही लागला. आणि जेव्हा चौथ्या राऊंडला पण नाही लागला, पाचव्या राऊंडला मी त्याला म्हणलं तू भर ते कॉलेज पहिले टाक. आणि त्यांनी असंच रागून म्हणजे चिडून असं नाही का भरून टाकलं ते.
लागलं, हं.
आणि लकीली म्हणजे ते लागला ते नंबर.
लगेच लागलं.
म्हणजे मी खूप युनिव्हर्सचे धन्यवाद मानले तुमचे पण, जे मला त्याला खूप तिथं टाकायची इच्छा होती मनापासून, तर ते झालंय सगळं.
किती छान, मस्त. ते झालं आणि अगदी सहज सहज झालं की त्या कॉलेज.
सहज सहज झालं. मी म्हणजे असं जास्त काही एफर्ट्स घेतले नाही, फक्त आपलं मॅनिफेस्टेशन आणि आपले चॅन्टिंग टॅपिंग वगैरे करत होते बस, बाकी काही नाही.
येस, मस्त. मला एक सांगा की नातेसंबंधां म्हणजे तुमचे जे दोन्ही भाऊ आहेत, राईट, तुम्हाला तर ते दोन्ही भावांशी जे आता नातं आहे ते सुरळीत झालेलं आहे, की असं कुठेही नाही की तुम्हाला ऑकवर्ड फील व्हायला की अरे मी यांच्याबरोबर जाऊ का नको किंवा यांच्या घरी जाऊ का नको, असं जे आधीचा जो ऑकवर्डनेस होता तो राहिलेला नाहीये.
हो, हो.
आणि पैशाच्या बाबतीत जे तुम्ही स्ट्रेस होतात, म्हणजे जेव्हा आला होता तेव्हा की माझा बिझनेस, तुमचा जो बिझनेस आहे त्याच्यातही तुम्हाला ब्लॉकेजेस वगैरे होते, तर त्याच्या बाबतीत काय सांगाल, कसं तुमचा अनुभव?
नाही, अजिबात नाही. बिझनेसच्या बाबतीत सांगायचं म्हटल्यावर म्हणजे मी माझा चालू होता बिझनेस, पण त्याच्यामध्ये मी एवढी कॉन्फिडन्स नव्हती. माझी उधारी होती अडकलेली भरपूर, त्याच्यामुळं मग पैशाचा एक म्हणजे बिझनेससाठी कसं भांडवल गरजेचं असतं, तर माझं ते भांडवल ब्लॉक झालेलं होतं. तर ते ह्याच्यातून आपोआप म्हणजे नाही का चॅन्टिंग टॅपिंग तुम्ही सांगितलेले ते त्याच्यातून ते माझं रिलीज होत गेलं आणि मग पैसा येत गेला आणि आता एकदम खूप छान बिझनेस चालू आहे. म्हणजे बिझनेसची अशी काही भीती मनात उरलेलीच नाहीये.
नाही
आपण पुढेच चाललेलो आहे आणि पुढे जाणारच आहोत आणि म्हणजे हे पक्का विश्वास तयार झालेला आहे त्याच्यात.
तयार झालं. येस, मस्त.
हो, एकदम.
<chuckles> मला आठवतात उज्ज्वलाजी पहिल्या सेशनला अगदी अशा हतबल, निराश, आणि मी एकटीच कसं करतेय, मला कुणाचा सपोर्ट नाही आणि त्यामुळे माझं काही खरं नाही.
हो.
आणि आता ज्या उज्ज्वलाजी मला म्हणतात की नाही नाही, माझं सगळं व्यवस्थित आहे, माझा बिझनेस आता मस्त रन होतोय.
व्यवस्थित आहे.
त्याच्या बरोबरीनेही जर तुम्ही सोर्सेस तयार केले इन्कमचे, जे की तुमचं जागेचं होतं किंवा दुसरंही, तर तेही सुरळीत झाले. येस, तुम्ही करत होतात आधी.
हो, हो. माझे हो, माझे 2 जागा आहेत त्याचे खूप गुंतागुंतीचे होते ते व्यवहार म्हणा किंवा ते सापडणं म्हणा किंवा काय. तर ते एकदम म्हणजे काहीच मला असा त्रास नाही झाला. मी फक्त करत होते, करत होते आणि ते माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत गेले अगदी सहज. आणि ज्या जागेची मला वाटत होतं की एवढी-एवढी रक्कम मला भेटावी, तर तेवढीच मला बरोबर भेटल्या गेली. म्हणजे <chuckles> अगदी सहज.
वा, <laughs> म्हणजे तुम्हाला जे एक्सपेक्टेशन्स होते की या जागेचे मला एवढे पैसे मिळावे आणि तेवढे तुमच्या बँकमध्ये आहेत, मिळाले म्हणजे तुम्हाला.
आणि एवढे पैसे मिळावे. हो, मिळाले.
मस्त, ग्रेट,
हो. आणि व्यवहार पण एकदम म्हणजे असं काही झाकझीक नाही, काही नाही. मी एक बोलले, मोजली किंमत त्यांना सांगितली, ते समोरचे बोलले, त्यांची काय एक्सेप्टेशन येते आणि मधल्या ह्याच्यात आमचं डन होऊन गेलं.
स्मूथली
त्यांनी काही जास्त झिगझिग घातली नाही, मी जास्त झिगझिग घातली नाही. एक 10 मिनिटात आमचा व्यवहार डन झाला आणि बस लगेच, आणि व्यवहार पण झाला.
<laughs>
असं सगळं व्यवस्थित झालं.
आणि सगळं लिगली व्यवस्थित. येस, तर मला एक सांगा की हे खरंच मॅजिकल आहे की नाही?
लीगली पण व्यवस्थित झालं. खूप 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 मॅजिकल आहे. म्हणजे आपण विश्वास पण नाही. मला खरं तर त्या जागेचा एवढा ट्रिगर आला होता, कसं काय करू, काय करू नको. तर ते एकदम म्हणजे एकदम सहज कसं झालं माझंच मला कळलं नाही खरं म्हणजे.
म्हणजे हे जे आहे ना, आपण जे ऊर्जेवर काम केलं उज्ज्वलाजी, तुमच्या स्वतःच्या, तुमची जी ऊर्जा अशी एकदम जी नकारात्मक चालली होती की मी एकटी आहे, माझं काही खरं नाही, माझं असं असं आहे, मुलांचं असं असं आहे, हे काय झालं होतं सगळं नकारात्मक तिकडे इतकं झालं होतं. ती ऊर्जा जेव्हा योग्य वेळेस चॅनल केली, बिझनेसच्या बाबतीतही तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या की तुम्ही बिझनेसला असं करा तसं करा, हे जेव्हा झालं त्याच्यानंतर ती ग्रोथ स्टेप बाय स्टेप होत गेली.
हो.
आणि ही येस, आणि ही ग्रोथ विदिन 2-3 मंथ्स झालेली आहे, अगदी 2-2.5 महिन्यातच झालेलं आहे.
स्टेप बाय स्टेप. हो. 2-2.5 महिन्यामध्ये.
असं काही नाही की आपण वर्षानुवर्ष चाललेलंच आहे बाबा, असंही नाही.
नाही, नाही.
तर सांगण्यात
मी तुम्हाला जॉईन मार्च मध्ये केलं होतं मॅडम, म्हणजे मार्च एंडिंगला मला वाटतं, फेब्रुवारी का मार्च एंडिंगला असं.
येस, हां हां,
आणि मी लगेच ICH join केलं.
जॉईन केलं, राईट,
तर त्याच्यामध्ये मला भरपूर असे अनुभव आलेले आहेत.
अनुभवले की जसं की आता मला इथे दिसते तुमच्या ICH ची जर्नी जी सुरू झाली आहे ती मे महिन्यात सुरू झाली आहे. तर बघा तुम्ही की विदिन 2-3 मंथ्स, की 2-3 महिन्यातच हे सगळं चॅनल झालेलं आहे सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये.
हा, मी 2-3.
म्हणजे फक्त पैसाच नाही, तुमचं जे हेल्थ रिलेटेड पण तुम्हाला वाटायचं, तुमचं जे तुम्ही मला मध्ये सांगितलं होतं पिरियड्सशी रिलेटेड किंवा काय, तेही झालं. त्यानंतर मॅनिफेस्टेशन पॉवरही वाढली, मुलांशी रिलेटेड होतं ते झालं, बिझनेसशी रिलेटेड होतं ते झालं, नातेवाईकांशी रिलेटेड म्हणजे जवळच्याच नातेवाईकांशी रिलेटेड होतं तेही झालं. तर मॅजिकल का झालं?
तेही झालं.
कारण की लॉजिकल आणि मॅजिकल दोन्ही प्रकारे काम केलं.
जे ऍक्शन घ्यायच्या होत्या त्या उज्ज्वलाजींनी स्वतः घेतलेल्या आहेत. जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी बोलायला पाहिजे होत्या, करायला पाहिजे होत्या, त्या सगळ्या त्यांनी स्वतः घेतल्या, राईट? की तुमचं जसं की तुमचं काहीतरी दुकान होतं का काहीतरी होतं, ते भाड्याने जात नव्हतं, कोणीतरी वेगळंच यायचं आणि तुम्हाला वाटत होतं की कोणीतरी चांगलं तिथं व्हावं, यावं.
जात नाही. चांगलं.
तेही तुमचं.
मला वाटत होतं तिथं डान्स, म्हणजे माझा एक हॉल आहे, तिथं वाटत होतं डान्स क्लासच यावा तिथं, आणि तिथे डान्स क्लासच आला.
<chuckles>
<chuckles> इतकं म्हणजे मी ते झालोय त्याच्यामधून.
हा, तर हे काय आहे, हे जसं सांगितलं तसं केलेलं आहे. टू वे प्लॅटफॉर्म आहे हा, म्हणजे ज्या प्रकारे एनर्जी व्हायब्रेशन चॅनल करायचे असतात त्या प्रकारे केलेले आहेत, सातत्य ठेवलेलं आहे, विश्वास ठेवलेला आहे आणि म्हणून हे ड्रास्टिक शिफ्ट 2 ते 3 महिन्यात झालेले आहेत उज्ज्वला. येस नो? हे सगळं झालेलं आहे.
बरोबर.
तर आत्ता जे तुम्हाला बघतायत, तुमच्यासारख्या ज्या अशा खूप अनेक उज्ज्वला असतील इथे बघणाऱ्या, की ज्यांना असं वाटतं की नाही आहे माझ्या आयुष्यात काही रामच नाहीये किंवा काहीच होत नाहीये, खूप निगेटिव्हिटीकडे गेलेले आहेत, एकट्या समजतायत स्वतःला, त्यांना काय सांगता?
मला त्यांना असं सांगायचंय की तुम्ही हार मानू नका आयुष्यात आणि तुम्ही हे सेशन किंवा मॅडमला जॉईन व्हा. मॅडम खूप छान पद्धतीने समजून सांगतात आणि आपल्याकडून करून सुद्धा घेतात आणि नाही समजलं तर पुन्हा एकदा परत परत सांगतात. आपला तिथे कॉन्फिडन्स पण बिल्ड होतो आणि सगळ्याच एरिया ऑफ लाईफमध्ये आपण पुढे जातो. म्हणजे सगळे मनी असो, रिलेशनशिप असो, बिझनेस वगैरे सगळ्या याच्यामध्ये आपण पुढे जातो. तर कुठेही हार न मानता एक पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्ही या जर्नीमध्ये यावं, हेच मी सांगेल सगळ्यांना.
येस, कारण की असं खूपसे जण आहेत की नुसते किनाऱ्यावर, म्हणजे अगदी दरवाजात उभे आहेत, येऊ का नको, करू का नको, असे खूप जण आहेत. आम्हाला असंख्य ईमेल्स, असंख्य मेसेजेस येतात. बघा, हे जे चॅलेंजेस आहेत, हे जे सगळे प्रॉब्लेम आहेत, हे बाह्य जगात कधी आले? जेव्हा हे आतल्या जगात तयार झाले. तर इथे उज्ज्वलाजींबरोबर सुद्धा इंटरनल आणि एक्सटर्नल, म्हणजे आतलं जे आपली ऊर्जा आहे त्याच्यावरही आणि एक्सटर्नल ऊर्जा आहे, बाहेरची ऊर्जा आहे त्याच्यावरही काम झालेलं आहे. त्यांनीही ऍक्शन्स घेतलेले आहेत, त्यांनीही त्याच पद्धतीनं जे जे सांगितलं, शिकवलं, तसं तसं फॉलो केलं. त्या
म्हणजे शेअरच करायचे. मला पहिले झोप लागत होती, पण नंतर अशी जाग येत होती. तुम्हाला सांगितलं मला स्वप्न खूप पडायची. तर आता मला झोप तर शांत येतीच, पण कधी झोपा 9ला, 10ला, 11ला, 12ला, मला 5 ते 5:30च्या दरम्यान जाग येतीच. पहिले मी अलाराम लावायची आणि 5ला अलाराम लावायची, 6, 6:30 पर्यंत ते मी 5-5, 10-10 मिनिटांनी लावायची आणि ते बंद करून परत झोपायची.
पण आता नाही.
आणि उठायचा एवढं कंटाळा यायचा की नको वाटायचं उठायला, अजून थोडा वेळ, अजून थोडा वेळ, पण मग बळच उठायला लागायचं. पण आता 5 म्हणजे जेव्हा जाग येईन तेव्हा मी लगेच उठून बसते, लगेच पुढचे आपले कामं सुरू करते. म्हणजे एवढं मला आणि शिवाय अलाराम न लावता इतका मला म्हणजे माझंच मला 1 महिन्यापासून मी ऑब्झर्व करते ते, मला खूप म्हणजे ते असं विशेष वाटलं.
मस्त.
मी आता अलाराम लावणंच बंद केलं, लावतच नाही, आपोआप जाग येते.
<laughs> किती छान, किती मस्त स्टेप्स फॉलो केले आहे, सगळं केलं आणि त्यामुळे त्यांना हा मॅजिकल रिझल्ट अक्षरशः ते जगत आहेत. काही महिन्यांपूर्वी जर का त्यांना विचारलं असतं की असं उज्ज्वला तुझं सगळं छान होईल, तर तुमचा विश्वास बसला असता का?
<laughs>
नाही, अजिबात नाही. म्हणजे माझे विचार म्हणजे असे निगेटिव्ह होते काही, म्हणजे मधीच निगेटिव्ह मधीच पॉझिटिव्ह, होईल का नाही, होईल का नाही, आणि आता पूर्णपणे पॉझिटिव्ह झालेले आहेत.
हा, तुम्हाला वाटत
म्हणजे असं त्याच्यामध्ये हे नाही. आणि विचारांवर मेन म्हणजे कंट्रोल आलाय. जे नको ते डोक्यात विचार येत होते की असं तसं, किंवा कोणी बोलल्यावर आपल्याला ट्रिगर येतो नाही का, हा, तर ते माझं खूप म्हणजे काही बोलू द्या, मला काही फरक नाही पडत.
कंट्रोल. बोल.
मी माझं चॅन्टिंग टॅपिंग जरी आला ट्रिगर तर एक 2-3 मिनिटं तो हे राहतो आणि मी याचं चॅन्टिंग टॅपिंग करते आणि पूर्णपणे रिलीज होऊन जाते. मी माझ्या परत कामाला लागते. म्हणजे असं कुठल्याही प्रकारचं दडपण, पहिले कसे दडपण, हा बोलला असं, मग मनाला लावून घ्यायची, मग 2-2 4-4 दिवस तेच धरून बसायची. तर ते माझं पूर्णपणे बंद झालं. मी आता काहीच नाही, मी माझं काम, एक मुलं, एवढंच म्हणजे व्यवस्थित चाललेलं आहे, एकदम बसलेलं आहे.
व्यवस्थित रुटीन. मस्त. खूप छान, खूप छान. तर इथे जे बघतायत उज्ज्वलाजींना, जे ऐकतायत त्यांना सगळ्यांना मी एकच सांगेन की हा जो प्रवास आहे साधा, सरळ, सोपा आहे. आयुष्यात स्वतःला ग्रो करण्यासाठी स्वतःच निर्णय घ्यावा लागतो. तुमच्या ऐवजी दुसरा कोणी जसं तुमच्या मनात येऊन विचार करू शकत नाही, तसंच तुमच्यासाठी दुसरा कोणीतरी निर्णय घेण्याची वाट बघण्यापेक्षा स्वतः स्वतःचं डिसिजन घ्यायचं आणि हे पाऊल उचलायचं. तर तुम्हाला जर का या जर्नीमध्ये यायचं आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे लेटेस्ट अपकमिंग वर्कशॉपची. तुम्ही ते वर्कशॉप जॉईन करा, तिथे त्या अनुभव घ्या, प्रत्यक्ष अनुभूती घ्या आणि त्यानंतर तुमचा प्रवास सुरू करू शकता. इतकं चांगलं आहे, मॅजिकल आहे, पॉवरफुल आहे. फक्त तुम्ही तुमचं अलाइनमेंट करायची अवकाश देरी तुम्हालाही या मॅजिकल वर्ल्डमध्ये येता येईल. कारण की इथे मनावरही काम होतं, शरीरावरही होतं, ऊर्जेवरही होतं. ज्या ज्या गोष्टी आपल्याला पुढे जाण्यासाठी आहेत, लॉजिकल, मॅजिकल, त्या सगळ्यांवर काम करण्यात येतं आणि ती ऊर्जा तशा प्रकारे चॅनल करण्यात येते. तर मी उज्ज्वलाजी तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणेन की thank you so much. तुम्ही हे सगळं शेअर केलं ते आणि तुमचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही एक स्वतःचं एक अपग्रेडेड व्हर्जन स्वतःच तयार केलं. म्हणजे एक जन्म असतो जो आई वडील देतात, पण एक जन्म त्या जन्माला आपण अपग्रेडेड करणं, अपलिफ्ट करणं हे आपल्या हातात असतं आणि ते तुम्ही स्वतः निर्णय घेऊन केलेलं आहे.
येस. हो, हो.
So thank you, thank you so much for sharing.
तुमच्यामुळे मॅडम ते सगळं शक्य झालेलं आहे. त्याच्यासाठी तुमचे पण खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
तुम्ही आयुष्यात नसत्या आल्या किंवा एक ते भेटलं नसती लाईन, तर मग हे शक्य नव्हतं असं वाटत होतं.
मस्त, खूप खूप आभारी आहे तुम्ही हे सगळं शेअर केलं. तर कॉंग्रॅच्युलेशन म्हणून खाली लिहायलाच पाहिजे कमेंट्समध्ये, कारण की येस, हे खूप जास्त महत्वाची गोष्ट आहे. कोणाचीही वाट न बघता, कोणी येईल का हा प्रकार न करता स्वतः स्वतःची मदत केलेली आहे आणि मग अख्खं जग त्यांच्या मदतीला धावून आलेलं आहे. युनिव्हर्स योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीला पाठवायला सुरुवात करतं जेव्हा तुम्ही स्वतःची मदत करता तेव्हा. So thank you so much उज्ज्वलाजी share केलं त्यासाठी. आणि इथे जे बघतायत त्यांना मी परत एकदा सांगेन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरनं तुम्ही लेटेस्ट अपकमिंग वर्कशॉपला जॉईन करू शकता. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जे आत्ता उज्ज्वलाजींनी जे काही मनोगत व्यक्त केलेलं आहे ते अशा कुठल्याही 3 लोकांना शेअर करा ज्यांना असं वाटतं की माझ्या आयुष्यात काहीच होणार नाही.
खरंच ही एक सर्व्हिस आहे, त्या व्यक्तीला तुम्ही एक जगण्याचं नवीन बळ द्याल आणि त्यांना एक उभारी द्याल. तर नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या चांगल्या healing किंवा टॅपिंग व्हिडिओ आहेत. Thank you.